जय शिवराय मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत लोणावळा या ठिकाणी. दृश्य पहा, सूर्यनारायण या ठिकाणी वर येताना दिसतायत आणि मराठा बांधव आपण पाहिलं असेल सगळीकडे भगवं वादळ मराठ्यांचं या ठिकाणी तुम्हाला या लोणावळा शहरामध्ये या ठिकाणी दिसतंय. तर गावाकडे असणाऱ्या माझ्या तमाम मराठा भावांना विनंती आहे की गरजवंत लढ्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी मराठा बांधवांना जी विनंती केली होती की मुंबईकडे चला, तर गावाकडे थांबलेल्या मी सर्व माझ्या मराठा बांधवांना विनंती करतो, भावांनो, आपल्या लेकराबाळाच्या कल्याणासाठी, त्यांना हक्काचं आरक्षण मिळवून देण्यासाठी कृपया आता घरी थांबू नका. आता सगळेजण मुंबईच्या दिशेने निघा. हीच वेळ आहे, अभि नाही तो कभी नाहीची परिस्थिती आहे. त्या- त्यामुळं भावांनो, आता घरी थांबू नका, आता सरळ मुंबईच्या दिशेने निघा. आता मनोज जरांगे पाटील यांची सभा अद्यापही झालेली नाही. कदाचित त्या सभेमध्ये काही वेगळा निर्णय होऊ शकतो, परंतु काहीही झालं तर आपण मुंबईला जाणार आहोत. त्यामुळं आपण घरी थांबू नका, आपण सर्वजण मुंबईच्या दिशेने निघा. येत असताना आपण वाहन व्यवस्थित चालवा. भावानं विनंती आहे, वाहन चालवत असताना सावकाश वाहन चालवा. आणि जे भाऊ मोटरसायकलवरती येणार आहेत त्या सर्व भावांना मी या ठिकाणी विनंती करतो, भावांनो, आपण वाहन अतिशय सावकाश चालवा. होईन तिथपर्यंत मोटरसायकल येऊ नका, पण यदा कदाचित मोटरसायकल येत असाल, वाहन नाही भेटलं तर मोटरसायकल अतिशय व्यवस्थित चालवा. आणि आम्ही सर्व मराठा बांधव या ठिकाणी सुखरूप आहोत. आम्हाला कोणत्याही प्रकारची खाण्यापिण्याची कसल्याही प्रकारची अडचण नाही. अं, भाऊ, आपल्याला ते टँकर दाखवा. आम्हाला आंघोळीच्या पाण्यासाठी टँकरची व्यवस्था सुद्धा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तिकडे निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि पलीकडे पाहत असाल तर मनोज जरांगे पाटील या ठिकाणी सभेसाठीचं स्टेज आहे. सगळीकडे आनंददायी वातावरण आहे आणि त्या आनंददायी वातावरणामध्ये मराठे तहान भूक हा- अर्पून या ठिकाणी नाचण्याचा आनंद घेत नाचत गात मोठ्या आनंदाने कुठे निघालेले आहेत? एक मराठा मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो हम तुम्हारे साथ हैं.
मराठा.
आणि त्यामुळं मराठे शंभर टक्के मुंबईमध्ये जाणार आणि वापस कसे येणार?
Live आहे या इकडे.
आरक्षण घेऊन. आणि ज्या- जे मराठा आरक्षणाला विरोध करतात ना, त्याच्यात छाती उभारून आरक्षण मराठी घेणार. आणि आता माघार नाही, मराठी आर- माघार घेणार तर ते आरक्षण घेऊनच, आता माघार नाही. तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक पिकअप मध्ये दोन महिने पुरेल एवढं या ठिकाणी राशन आहे. आतापर्यंत आलेल्या राशनला धक्का लावण्याची सुद्धा गरज आमच्या मराठा बांधवांनी पडू दिली नाही. पुण्यामधले मराठा बांधव असतील किंवा अन्य कोणत्याही ठिकाणचे मराठा बांधव असतील, त्यांनी आम्हाला रॅशन उघडू देण्याची वेळ येऊ दिली नाही. आणि त्यामुळे मुंबईला किती दिवस जरी थांबायची वेळ आली तर ती तयारी करून प्रत्येक घराघरामधला गरजवंत मराठा या मुंबईच्या दिशेने निघालेला आहे. त्यामुळं आता आरक्षणाशिवाय माघार नाही. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.